पंढरपुरात वारकरी आणि भाविकांना मूलभूत पायाभूत सुविधा देण्यासाठी तसंच पंढरपुराचा सर्वांगीण विकासासाठी करण्यात येणाऱ्या आराखड्यात दर्शन रांग, मंदिर आणि परिसराचा विकास, घाट बांधकाम, आपत्ती व्यवस्थापन या सर्व गोष्टींचा विचार करून परिपूर्ण आराखडा सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. वाराणसी इथल्या काशी विश्वनाथ देवस्थानाच्या धर्तीवर पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना आणि वारकऱ्यांना सुविधा देताना परिसराचा विकास करण्यासाठीचा आराखडा करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. त्यानुसार प्रस्तावित आराखडा अंतिम करताना वारकरी संप्रदाय, मंदिर समिती, नागरिक, पंढरपुरातील लोकप्रतिनिधी या सर्वांशी चर्चा करून आराखडा करावा असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. जे निवासी, व्यापारी, दुकानदार बाधित होणार आहेत त्यांना योग्य मोबदला देणं आणि योग्य ते पुनर्वसनाची देखील या बैठकीत चर्चा झाली आहे. पंढरपूर विकास आराखड्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव सुजाता सौनिक, नियोजन विभागाचे सचिव सौरव विजय, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज यावेळी उपस्थित होते. Vitthal Jadhav, Star Maharashtra news, Pandharpur.